नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. नंदुरबार जिल्ह्यात जवळपास 1.5 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर कापसाची लागवड करण्यात आली आहे. मात्र दुष्काळी परिस्थितीमुळे कापसाच्या उत्पादनात प्रचंड घट झाली आहे. अशा परिस्थिती असताना कापसाला भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च निघणार नसल्याची स्थिती निर्माण झाली आहे. सरकारनं कापसाला जाहीर केलेल्या हमी भावापेक्षा कमी भावात व्यापाऱ्यांकडून कापसाची खरेदी करत असल्याने कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष दिसून येतोय. शेतकऱ्यांनी मंत्र्यांना दौरे करण्यास वेळ आहे, एकमेकांवर टीका करण्यास वेळ आहे, मात्र कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडे लक्ष देण्यास वेळ नसल्याने संताप व्यक्त केलाय. जिल्ह्यात कापसाला 6330 ते 7500 पर्यंत दर मिळत आहे. मात्र सरकारनं जाहीर केलेल्या हमीभाव व्यापाऱ्यांकडून देण्यात येत नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये असंतोष पसरलाय. तरी सरकारने कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी उपाययोजना केल्यास आत्महत्या वाढण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
माझे नाव संदीप नानाभाऊ माडी, मी राहणार वडाळी गावाचा. शेतकऱ्याला जसा पाहिजे तसा भाव मिळत नाहीये. मंत्रींना जायला वेळ आहे, यात्रेत वगैरे फिरायला सगळा वेळ आहे, पण शेतकऱ्याची दखल घ्यायला वेळ नाही.
नमस्कार, मी घनश्याम चौधरी, स्वाभिमानी शेतकरी संघटना उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष, माझ्याकडे जबाबदारी आहे. आज शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती झालेली आहे आणि या बिकट परिस्थितीमध्ये काल मान्य गिरीश महाजनजी साहेब सारंगखेडा यात्रेला पर्यटन स्थळ म्हणून भेट द्यायला आले. आज शेतकऱ्यांची दुरवस्था तुम्ही बघितली असेल का, कांद्याला भाव नाही, ऊसाला भाव नाही, त्याच्यानंतर तुमचं सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. आज या ठिकाणी सर्वात जास्त उत्पादन घेणारा जे शेतकरी आहे तो पपई उत्पादक शेतकरी आहे. त्या पपई उत्पादक शेतकऱ्याला योग्य न्याय मिळत नाहीये.
प्रतिनिधी सल्लाउद्दीन लोहार, DNA Marathi, Shahada, नंदुरबार.